जुनं फर्निचर हा मूवी जो आहे मित्रांनो, मी मागेच बघून काढला होता. फक्त रिव्ह्यू जे आहे या मूवीचा थोडाफार लेट होत आहे माझ्याकडून टाकण्यासाठी. तर या चित्रपटाचा रिव्ह्यू जर करायला गेलं तर अतिशय एकदम बेस्ट सुपर मूवी आहे मी असंच म्हणेल. ज्यांनीही या चित्रपटाची, आता मी थोडं काही बघितलं नाही सध्या तरी चित्रपटाचे रायटर कोण आहेत म्हणून, परंतु डायरेक्टर तर माहिती आहेत, Mahesh Manjrekar आहेत. ॲक्टर देखील खूप सुपर्ब आहेत ते, कारण की त्यांची ॲक्टिंग आणि डायरेक्शन पाहून तर मी खरंच भारावून गेलो आहे. या मूवीची जी रायटिंग पण ज्यांनी केलेली आहे, जे पण या चित्रपटाचे रायटर आहेत, इतकी भारी स्टोरी लाईन त्यांनी लिहिलेली आहे, मी लिहिलेली आहे. कारण की अक्षरशः तुम्ही चित्रपट बघताना रडता बघा. अतिशय हार्ट टचिंग या चित्रपटाची स्टोरी लाईन आहे. मी देखील चित्रपट बघताना रडलो. खरं तर मला खूपच हा मूवी जो आहे आवडलेला आहे. एक ज्वलंत मुद्दा जो की सध्याच्या काळामध्ये होतो तोच आपल्यासमोर या चित्रपटाच्या माध्यमातून, या मूवीच्या माध्यमातून चित्रपटाच्या मेकर्सने जे आहे ते मांडलेला आहे. कशाप्रकारे एकदा वय झाल्यानंतर मुलं जे आहेत त्यांच्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात व आपापल्या कामामध्येच व्यग्र होऊन जातात, व्यस्त होऊन जातात आणि कशाप्रकारे त्यांना फक्त एक पैसा दिला म्हणजेच की सगळ्या गोष्टी दिल्या असं काही नसतं. या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्यासोबतच मेन म्हणजे मूवीचा जो कोर्ट रूम ड्रामा दाखवलेला आहे बघा, तर त्याचेही डायलॉग जे आहे तो खूप चांगल्या प्रकारे अरेंज जे आहे ते केलेले आहेत. मेन म्हणजे की बघा Mahesh Manjrekar जे आहेत त्यांचे जो कॅरेक्टर आहे त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे प्ले केलेला आहे. कारण की कोणतीही गोष्ट जसं जे वडिलांच्या रोलमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट जी साकारलेली आहे, ते कोर्टमधील सीन्स असतील, जो हिशोबाचा सीन असेल किंवा ते मुलासोबत कसं वागतात त्या गोष्टी असेल, त्याच्या इमॅजिन कसं करतात त्यांच्या पत्नीला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्ले केलेल्या आहेत. त्यासोबतच एक खूप वेल मेड मूवी म्हणेल मी, मला हा वाटलेला आहे. त्यापैकी मी तुम्हाला एकदा नक्कीच रेकमेंड करेल की तुम्ही हा मूवी नक्की थिएटरमध्ये जा. सध्याही चालू आहे, प्रेक्षक सध्याही या मूवीला बघत आहेत. 5.5 कोटींच्या घरात काहीतरी कमाई गेलेली आहे. तर एकदा नक्की जाऊन तुम्ही मूवी जे आहे थिएटरमध्ये जाऊन भेट द्या. प्रत्येक वयोगटातील मुलांसाठी ही गोष्ट चित्रपट आहे मी असंच म्हणेल. नाच गं घुमाही चांगल्या प्रकारे थिएटर्समध्ये चालू आहे, त्यालाही नक्की अवश्य भेट द्या. तर अशा प्रकारे स्वरगंधर्व सुधीर फडके देखील आहेत. असे बरेच काही मराठी चित्रपट सध्या चालू आहेत. सध्या कोणतेही चांगले दुसरे चित्रपट नाहीत बघा, हिंदीच्या बॉक्स ऑफिसवरती रिलीज होत नाही. तर मराठी चित्रपटांना तुम्ही सपोर्ट करा. Thank you.